आता आपल्या आजूबाजूला जे रस्ते खोदायचं काम चालू आहे त्या प्रोजेक्टचं नाव आहे हरित सेतू. हरित सेतू म्हणजे काय की असलेले डांबरी रस्ते जे अजूनही दहा पंधरा वर्षे चांगले चालणार आहे ते उखडायचे आणि सिमेंटचे बनवायचे. जी आहेत ती मोठमोठी झाडं ती पाडायची आणि नवीन झाडं लावायची. म्हणजे हे रिकामा कुटाणा आणि रिकामा खर्च आहे.
खर्च आहे.
आणि हे प्रोजेक्ट हे फक्त दोनशे कोटी रुपयाचं आणि हे दोनशे कोटीसाठी महापालिकेनं कर्ज घेतले, त्याचं नाव आहे ग्रीन बॉन्ड.
बघितलं.
आता हे दोनशे कोटीचं कर्ज जे आहे, अनावश्यक घेतलेलं कर्ज, हे निगडी झोनमध्ये जे टॅक्स पेअर आहेत, प्रॉपर्टी टॅक्स पेअर, त्यांचा आकडा आहे पंचवीस हजार एकशे शहात्तर. म्हणजे हे दोनशे कोटी रुपये कोणाच्या बोकांडी येणार आहेत?
आपल्याच बोकांडी आहे.
हे पंचवीस हजार एकशे शहात्तर लोकांच्या, म्हणजे ॲव्हरेज ऐंशी हजार रुपये या निगडी झोनमध्ये राहणाऱ्या माणसाच्या बोकांडी न मागता, न सांगता, न कळवता, इच्छा नसताना येणार आहेत.
आपलं हा बस. करेक्ट. यांनी प्रोजेक्ट राबवलाच कशासाठी?
आणि हा पण हे लोकांना माहीत कधी पडणार आहे? जेव्हा पुढच्या वर्षी ॲड होऊन येणार आहे प्रॉपर्टी टॅक्समध्ये.
हा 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 बरोबर आहे बोलणं.
म्हणून आम्ही मी काय करतोय, हे हे अवेअरनेस कॅम्पेन आपलं असं ह्यासाठी आहे की हे रस्ते तुम्ही कशासाठी खोदले हे तुम्हाला माहीत नाही आहे.
करेक्ट.
तर ते रस्ते खोदून ते आत्ता जे रस्ते आपले ब्रॉड आहेत प्राधिकरणातले ते चाळीस टक्क्यावर आणणार आहेत. साठ टक्के फुटपाथ, मग त्याच्यात फुटपाथ, मग सायकल ट्रॅक, हे ते लहान करतायत.
हम्म. लहान करतात, उलट लहान
लहान करतात.
याच्यामुळे गाड्या लावायला जागा मिळणार नाही,
करतात.
जागा मिळणार.
आपलीच गाडी पार्क करायला जागा नाही, पाहुण्या रावळ्याची लावायची कुठं? याच्यामुळे भविष्यामध्ये मारामाऱ्या होणार आहेत.
आणि त्या फुटपाथवर पार्किंग करत, त्या फुटपाथवर दुकानात दुकानं हॉटेल
मारामारी शंभर टक्के. फुटपाथवर कोणाचं काय? गाडी गाडी
नाही, तो प्रश्न नंतरच येणार आहे.
थाटलेले आहेत, गाडी थाटलेली आहेत.
नंतर येणार.
ते पहिले प्रोजेक्ट पूर्ण होत्या, पण जो राहतोय त्याची अडचण काय होणार आहे? त्याची गाडी लावायला जागा मिळणार नाहीये.
मिळणार नाही.
जे शेजारी आपण आतापर्यंत गुन्ह्या गोविंदाने नांदत होतो
हो हो
हम्म.
ते एकमेकाच्या गाडी पार्किंग होणार, रोज डोकंफोडी होणार आहे.
भांडणे दररोज.
होणार.
कारण आपल्या बहुतेकांच्या गाड्या कुठे येतं?
करेक्ट करेक्ट.
बाहेर येतं.
हा
आता तिथं ह्यांनी काय केले, कट्टा बनवलेला आहे, त्यात एखादं झाड लावले, ते नंतर काही जगणार नाहीये, कारण हे फक्त कागदावली योजना आहे.
जगणार नाही. कागदावरली योजना.
त्यामुळे नागरिकांनी इच्छा नसताना हे रस्ते का छोटे व्हावे, पार्किंगचा इश्यू का तयार व्हावा, ह्या भविष्यातल्या टपऱ्यांचा प्रश्न त्याच्यातून परत बाकीचे मारामाऱ्या तयार होणार आहेत, असामाजिक तत्व तिथे येणार, कोण सिगरेट फुकत उभं राहणार, कोण वडापाव खात उभं राहणार, कोणी चहा पित उभं राहणार.
हा हा करेक्ट. हा होणार होणार. हो हो हा हा हा
म्हणजे ह्या नागरिकांना तो भुर्दंड आहे.
करेक्ट.
आहे ते रस्ते सुंदर आहेत डांबराचे, मग तुम्ही डांबरट लोक का खोदताय?
हा हा बरोबर.
सिमेंटचे रस्ते टेम्परेचर वाढवतात, दोन डिग्री तरी कमीत कमी ते
हा काही गरज नाही त्याची.
वाढवतात.
तापमान वाढतंय.
हा
दुसरी गोष्ट, डांबराचे रस्ते पाणी शोषण करतात, म्हणजे भूजल पातळी चांगली राहते, वाढते.
हा हा
सिमेंटचे रस्ते ते करत नाहीत.
करत नाही.
एवढ्या सगळ्या चुका असून सुद्धा हे प्रोजेक्ट जबरदस्ती राबवलं जातंय आणि नागरिकांना हे माहीत नाही.
आणि तेही कर्ज घेऊन कर्ज घेऊन घेऊन आणि ते कर्ज फेडायचं म्हणजे आपल्या बोकांडी लावणार टॅक्स रूपाने.
कर्ज घेऊन आणि हे नागरिकांच्या मी फक्त लक्षात आणून देतोय की हे दोनशे कोटी रुपये तुमच्या बोकांडी येणार आहेत, प्रत्येकाला ऐंशी हजार रुपयाचा भुर्दंड बसणार आहे.
हा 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 बरोबर.
वेळेत सावध व्हा आणि जेवढ्या लवकर आताशी ट्रायलवरती चालू आहे, हे खोदकामं सुरू व्हायच्या अगोदर, बाकी सगळं व्हायच्या अगोदर नागरिकांनी जागरूकता येऊन पालिकेवरती एक छान मोठा मोर्चा काढला पाहिजे की हे थांबवा, आमची मागणी नाहीये, आमचे रस्ते आहेत ते उत्तम आहेत, आमची झाडं उत्तम आहेत, हो आम्हाला हे प्रोजेक्टला मान्यता नाही, आमचा ह्याला विरोध आहे
हा दबाव आणला पाहिजे. थांबवा. नाही आमची नाही. कुणाला विचारला? हा नाही.
याची प्रोसेस काय थांबवण्याची?
असं.
आता तुम्ही जे म्हणताय की आता मी एकटा जाऊ शकत नाही किंवा मी आमचा ग्रुप करून त्यांच्याकडं,
हा नाही नाही सगळेजण
हा
आता शेवटी प्रशासन कसं आहे, प्रशासनाला कसं हँडल करायचं हे तर तुम्हाला माहिती आहे. मग काय प्रोसेस आहे, काय करायला हवं,
प्रोसेस पहिला टप्पा लोकांना हे माहीतच नाही, कारण तिथे बोर्डच लावलेलं नाही.
अवेअरनेस
ते झाला विषय पुढं.
ते प्रोजेक्ट काय आहे, हरित सेतू, हे लोकांना माहीत नाही, फक्त बोर्ड लावलाय हरित सेतू.
माहिती नाही.
बरोबर, त्याच्यावरती लिहायला लागतं की हे प्रोजेक्ट काय आहे, कधी सुरू केलं, ह्याचं कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, ह्याचं पैसे किती खर्च होणार आहेत आणि हे संपणार कधी आहे. असं काय केलेलं नाही. म्हणजे इथं सगळा कायद्याचा भंग झालेला आहे. पहिला टप्पा अवेअरनेस तयार करणे, सगळे जास्त लोकांना माहीत पडलं पाहिजे. एक दिवस आपण ठरवू, सगळं शिष्टमंडळ घेऊन, जम्बो शिष्टमंडळ घेऊन जाऊन आपण आयुक्तांना भेटलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की प्राधिकरण आहे ते खूप सुंदर आहे, त्याला विद्रूप करायचं काम करू नका. आमच्या सगळ्या नागरिकांचा हा विरोध आहे आणि हे काम जागेवरती थांबवा. एवढंच याला पर्याय आहे.
आता हे प्रोजेक्ट चालू पण सर,
या गोष्टीला
त्यातलाच भाग आहे का सर?
हा.
आता हे चालू आहे म्हणल्यानंतर आता काम तर पूर्ण पातळी मंजूर झालंय, त्याला मंजुरी भेटली आणि काम चालू झालंय ना.
हे बघा, मंजुरी भेटलेलं
आता शिष्टमंडळ,
तेच सुरू झालं ना ऑलरेडी,
मंजुरी भेटलेलं
हे सगळं
टेंडर सुद्धा
काम.
शिष्टमंडळ तयार करायला
पास झालं असेल.
हा,
आता तुम्हाला एक टाइम लिमिट तर लागणार. असं नाही की आज आपण ठरवलं आणि लगेच उद्या शिष्टमंडळ.
दोन दिवस घ्या, चार दिवस घ्या, पाच दिवस घ्या.
नाही नाही, लवकरात लवकर.
हे तुम्ही म्हणताय,
प्रोजेक्ट पास झाला ना तो आता.
हा, आपण
can it be possible?
बरोबर आहे सर.
ठरवायला पाहिजे, आपण ठरवायचं,
पास झाला ना मंजुरी.
करताय का?
नाही सर,
आपण
होईल का शक्य?
लोक तयार होत नाही,
ठरवायचं लवकरात लवकर,
त्यामुळे काय
लोक तयार होत नाही जास्त करून.
आपण ठरवायचं लवकरात लवकर, लवकरात लवकर आपण एकत्र होणे महत्वाचं आहे.
गव्हर्नमेंटला, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट होता, तुम्ही गव्हर्नमेंटचं पी ए बघितलं तुम्ही.